हॅलो, नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या आपल्या एका छानशा व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. जर तुम्हाला सगळ्यात आधी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर सकाळचा माझा स्वयंपाक झाला होता आणि स्वयंपाक झाल्यानंतर मग देवपूजा वगैरे मी करत असते. तर सगळ्यात आधी बाहेरचं मी थोडंसं क्लीन करून घेते. तसं तर बाहेर आमच्याकडे हाऊसकीपिंगच्या मावशी असतात, त्या सगळ्या गोष्टी क्लीन करतातच, पण आपण आपल्या दारातलं तर क्लीन केलं पाहिजे. त्यामुळे मग मी माझ्या पद्धतीने असं क्लीन करत असते. त्यानंतर डस्टबिन पण रिकाम्या झाल्या होत्या, तर टियाला सांगितलं की तू आतमध्ये घेऊन जा. आणि कधी कधी मग ती कामी ऐकत असते आणि कधी कधी नाही ऐकत, तिच्या मूडवर असतं. पण चला काही हरकत नाही. तर तिने ते आतमध्ये नेऊन ठेवल्या आणि मी ते थोडंसं पाणी शिंपडून थोडंसं माझ्या दारासमोरचं मी सगळं स्वच्छ करून घेत असते. तर एक कपडा जरी मारून घेतला ना तर छान क्लीन होतं. तर पहिलं मला रांगोळी काढण्यासाठी म्हणजे रोजच रांगोळी काढावी लागायची, पण आता रांगोळी काढायची तेवढी जास्त गरज पडत नाही, कारण मी दिवाळीमध्ये हे स्टिकर चिटकवलेले आहेत त्यामुळे. आणि त्यानंतर जे शूरॅक आहे ते थोडंसं पलीकडच्या साईडलाच ठेवलेलं आहे. तर आमचा जो साईडचा फ्लॅट आहे तिथं फर्निचर चालू आहे आणि त्यामुळे बाहेर भरपूर अशी धूळ येते त्यांची आणि ती शू रॅकवरती बसते, त्यामुळे ते पण सगळं मी क्लीन करून घेतलं. आणि ते कधी कधी क्लीन करावं पण लागतं, कारण आपला जो घराचा मेन डोर आहे तो नेहमी स्वच्छ असलेला चांगला असतो, तरच आपल्या घरी लक्ष्मी पण येत असते. तर अशा पद्धतीने बाहेरची सगळी क्लिनिंग झाल्यानंतर मी आता तिथं थोडीशी रांगोळी काढणार आहे. तर जसं मी म्हटलं की रांगोळी जास्त काढायची गरज पडत नाहीये, पण कधी कधी मी काही असेल विशेष त्या दिवशी रांगोळी काढत असते. जसं की आता हा गुरुवार होता तर म्हणून मी थोडीशी रांगोळी काढत आहे. आणि जेव्हा आपण पांढऱ्या रांगोळीची रांगोळी काढतो ना तेव्हा खरंच एक वेगळीच प्रसन्नता वाटते. म्हणजे मला तरी या गोष्टी अशा वाटतात की रांगोळी काढल्यानंतर थोडं वेगळंच एक वाटतं, त्यामुळे मग मी येथे इकडे साईडला थोडीशी रांगोळी काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने सकाळी सकाळी दाराची सगळी स्वच्छता करून रांगोळी वगैरे काढलं म्हणजे खूप प्रसन्न वाटतं आणि आपल्याला पण एक प्रत्येक गोष्ट करण्याची उत्साह येतो. जर आपलं घर प्रसन्न असेल तर आपलं मनसुद्धा खूप प्रसन्न राहतं, त्यामुळे या सगळ्या गोष्टी मी करत असते. आणि मग या सगळ्या गोष्टी झाल्यानंतरचं जो पार्ट असतो तर तो म्हणजे देवपूजेचा.
तर मी रंगीत रांगोळी कधी कधी त्याच्यामध्ये म्हणजे कलर भरत असते, पण आज काही रंगीत नाही काढली, त्यामुळे हळदी कुंकू पण टाकून घेतलं. तर आज बऱ्याच दिवसानंतर मी देवपूजा करणार आहे, त्यामुळे जरा देवाची जी काही भांडी असतात सगळी तर ती चांगलीच घाण झाली होती, तर ती आज मी इथे स्वच्छ धुवून घेणार होती. खरं तर मला ही आदल्या दिवशीच धुवायची होती, पण ते काही जमलं नाही, त्यामुळे म्हटलं चला आज सकाळी सकाळी आता भांडी धुवावी लागणार आणि थोडासा उशीर का होईना पण धुतली पाहिजे, त्यामुळे मग मी आता पटपट तरी पण धुवून घेत आहे. पूर्ण निघतील की नाही, कारण एक जे आहे ते खूपच काळं झालं होतं, त्याच्यामध्ये मी धूप लावली होती, त्यानंतर मग असंच मेणाचे जे दिवे असतात तर ते पण लावण्यात आले होते, त्यामुळे तो छोटासा दिवा चांगलाच घाण झाला होता. पण बघूया आता कळेलच तुम्हाला ते निघेल की नाही. मी आज स्वयंपाक झाला की लगेच भांडी वगैरे पण घासून घेतली, कारण ही सगळी मला देवाची भांडी इथे घासायची होती. तर म्हटलं की आधी नॉर्मल जी आपली रेग्युलरची भांडी आहे तर ती घासून घेतली म्हणजे थोडीशी जागा होईल. या जा भांड्यांमुळे ना पूर्ण बेसिंग गच्च भरून जातं आणि मग ही भांडी तेवढी घासता नाहीत येणार, म्हणून मग मी अशी जागा करून घेतली. आणि आता ही सगळी जी आरती, देवाचे ताट, तांबे आहे तर हे पण सगळं घासून घेते आणि घासून झाल्यानंतर एका कपड्याने लगेच पुसून पण घ्यायचं. जर आपल्याकडे नळाचं जे पाणी असतं त्या पाण्याने जर धुतली भांडी तर लवकर निघतात सुद्धा, पण इथं कसं एकच पाण्याचा सप्लाय आहे पूर्ण आणि त्याच पाण्याने आपल्याला धुवावी लागतात, तर थोडासा वेळ लागतो. पण जर नळाचं पाणी असेल ना तर खूप लवकर आणि छान स्वच्छ अशी भांडी निघतात. सगळी भांडी घासून झाली आणि त्यानंतर मग मी तिथे एका कपड्याने पुसून सुद्धा ठेवली. तर टियाने ते पाहिलं आणि ती तिथली भांडी मला इकडे आणून देत होती, म्हणजे तिला पण अशी काही कामे मध्ये मध्ये करावीशी वाटतात. तर आज मी पूर्ण देवघर स्वच्छ करणार होते. जसं की मी म्हटलं की आता बऱ्याच दिवसांनी देवपूजा करते, तर इकडे तिकडे ना खूप घाण आणि धूळ पण बसलेली असते, तर आज सगळंच काढून व्यवस्थित असं पुसून घ्यायचे आणि छान देवपूजा करायची, त्यामुळे खूप छान वाटत सुद्धा होतं. आणि कोणती पण आपण जेव्हा घरामध्ये क्लिनिंग करतो ना तेव्हा एक वेगळंच प्रसन्नता वाटते आपल्याला आणि उत्साहसुद्धा येतो, म्हणजे मला तरी येतो. आणि स्वच्छ झाल्यानंतर तर खूपच छान वाटतं. तर माझं जे देवघर आहे ते छोटंसं देवघर आहे आणि त्याला काही अशी स्पेशल अशी जागा पण नाही आहे, पण मीच इथे हॉलमध्ये मांडणी केली आहे देवाची छान आणि इथे सगळं असं तसं डेकोरेट पण केलं जेणेकरून इथे पाहिल्यानंतर खूप प्रसन्न वाटेल, कारण देवाची जी कुठली जागा असते तिथे आपल्याला पाहिल्यानंतर प्रसन्न वाटायला पाहिजे, त्यामुळे अशी सगळी स्वच्छता पण करून घेते. तर माझ्याकडे एक चौरंग आहे आणि त्या चौरंगावरतीच मी हे देवघर पण ठेवले आणि देवासाठी म्हणजे पूजेसाठी जे काही सामान लागतं तर ते पण मी सगळं इथेच ठेवत असते. त्यामुळे मग मी त्याच्या साईडला थोड्याशा अशा फळी ठेवून जागा केली होती, पण त्या फळी ज्या आहेत त्या सारखं पडत होत्या मध्ये मध्ये, म्हणून मी आता एक थोडासा विचार करत होते की इथं नेमकं काय केलं पाहिजे.
आणि हा सगळा विचार माझ्या डोक्यामध्ये चालूच होता की कसं करू, काय करू, काय आहे म्हणजे घरामध्ये. आणि या सगळ्या गोष्टी घरातल्या घरात मला ॲडजस्ट करायच्या होत्या की याच्यामध्ये कुठले काही बाहेरून आणायचं नव्हतं, त्यामुळे सगळं चालू होतं. तर जे काही रांगोळीचे म्हणजे कलर्सचे डबे आहे ते पण खालीच ठेवते. त्यानंतर गाथा असतात, पुस्तकं देवांची, तर त्या पण सगळ्या मी इथेच खाली ठेवते आणि त्यावरती असा चौरंग ठेवून देवघर ठेवलेलं असतं. त्यानंतर भरपूर दुसऱ्या काही गोष्टी असतात, जसं की अगरबत्ती, कापूस, वाती बनवलेल्या, या सगळ्या गोष्टी, एक दोन देवाच्या माळीसुद्धा आहेत जपाच्या, तर त्या म्हणजे जे काही आपलं देवाचं सामान असतं तर ते सगळं मी इथेच खाली ठेवत असते आणि या सगळ्या गोष्टी इथेच ॲडजस्ट करायचं मी पाहत होते. तर अशा पद्धतीने माझं आजचं चाललं होतं आणि या सगळ्या गोष्टी मला आज करायच्या होत्या. आणि जेव्हा आपण देवपूजेचं करत असतो तर तेव्हा क्लिनिंग करायची म्हटलं ना तर भरपूर वेळ जातो याच्यामध्ये, सगळंच जर काढून क्लीन करायचं झालं तर. आणि माझं कसं काढण्यासारखं आहे म्हणजे काढून खाली वगैरे धूळ जाते, इकडे तिकडे काही ना काही पडलेलं असतं, तर ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पुसून परत मी ठेवून देत असते. तर जसं की तुम्ही आता पाहत आहात, एक पलीकडच्या साईडला मी छोटीशी फळीचा तुकडा ठेवलेला आहे आणि समोर पण तशीच फळीचा तुकडा ठेवणार आहे. अलीकडल्या ज्या दोन फळ्या आहेत तर त्या मी इथे ठेवलेल्या असतात. त्यानंतर मग जी काही छोटी मोठी डबे असतात ज्यामध्ये काही ना काही सामान ठेवलेलं असतं तर ते पण ॲडजस्ट करायचं पाहत होते की कमीत कमी डब्यांमध्ये सामान ठेवायचं, जसं की कापूस ते आहे, वाती वगैरे एका ह्याच्यामध्येच, म्हणजे जरी आपल्याला वाती कधी संपल्या तर लक्षात येऊन आपण लगेच वाती बनवून वाती लावू शकतो. तर वाती ज्या आहेत त्या मी घरीच बनवत असते शक्यतो, तरी बाहेरून अजूनपर्यंत तरी कधी वाती नाही आणल्या, किंवा मम्मी जर माझ्याकडे आली तर ती मला वाती बनवून देते, किंवा मग मी जर तिकडं गेले तर ती वाती बनवत असते. आणि टिया बेबीचं आमच्या बघा कसं काम सुरू आहे, असं काही ना काही चालू असतं. तिने ट्रायपॉड इकडे तिकडे फिरवणं वगैरे तिचं चालू आहे आणि माझं आवरणं चालू आहे. तर इथं माझी काही ना काही ॲडजस्टमेंट चालू होती आणि ॲडजस्टमेंट चालू असतानाच मला एक लक्षात आलं की माझ्याकडे एक एक्स्ट्राची फळी आहे, तर तीच मी बाल्कनीमध्ये पाहत होते, कारण ती बाल्कनीमध्ये ठेवली होती आणि मी विचार केला की तीच फळी मी इथे आणून जर ठेवली तर छान असं ॲडजस्ट होईल.
आणि अशा प्रकारे मी ती फायनली ते फळी आणली. पण ती फळी जी आहे ती थोडीशी ऑड वाटत होती, कारण बाकीचं सगळं व्यवस्थित असं चांगलं आहे आणि फळी ही जरा थोडीशी जुनाट वाटत होती. तर काय करावं, कर कलर देण्यासाठी माझ्याकडे तसा काही कलर पण नव्हता किंवा त्याला कुठला असा छान कलर पेपर लावावा म्हटलं, म्हणजे वॉलपेपर आपण जो लावतो तशा प प्रकारचा, पण तसं पण काही नव्हतं. पण चला म्हटलं ज नंतर थोड्या वेळाने हळूहळू आपल्याच लक्षात येईल की आपल्याकडे काय गोष्ट आहे आपण आणि कसं केलं पाहिजे. तर तोपर्यंत म्हटलं मंदिर वगैरे सगळं व्यवस्थित क्लीन करून घेऊयात. तर मंदिर वगैरे पुसून घेत होते. इथं पण भरपूर अशी थोडी थोडी बारीक बारीक कण धुळीचे जमा झाले होते. तर आता हे सगळं मी स्वच्छ असं पुसून घेत आहे. आणि या सगळ्या गोष्टीला ना मला एक ते दीड तास लागला, कारण भांडी घासणे देवाची, त्यापासून बाहेरचं सगळं आवरून घेणं आणि आतमध्ये या सगळ्या गोष्टी काढून क्लीन करणं, परत त्या मग ॲडजस्ट करणं इकडचं तिकडं, तर या सगळ्या गोष्टीला वेळ लागतोच. आणि अशा कुठल्या पण क्लिनिंगच्या गोष्टी असेल ना तर पूर्ण आपल्याला डीपमध्ये केल्या आणि तर वेळ तर लागणारच, पण छान केल्याचं एक समाधानही असतं. तर त्यामुळेच मी आज थोडंसं लवकर उठले होते, कारण मला या सगळ्या गोष्टी आज करायच्याच होत्या. तर फायनली आता देवघर माझं चांगलं पुसून झालं आहे. आणि तर आता म्हणजे बऱ्यापैकी तर सगळी क्लिनिंग झाली होती. तर आता म्हटलं चला फायनली आपण देवांची पूजा करूयात. तर मी आज देव जे आहेत ते लिंबू आणि साखराने घासत आहे. तर माझ्या मम्मी म्हणजे घासत असते लिंबू आणि साखराने, तर तिने सांगितलं असं पण छान निघतं आणि त्यांच्यासाठी पण छान असतं देवांसाठी, दुसरं काही जास्त लावण्यापेक्षा, किंवा मग आपण पंचामृताने पण त्यांना आंघोळ घालू शकतो. पण मी आज लिंबू आणि साखराने करते. तर टिया म्हणत होती की मम्मी हे खायचं आहे का, कारण तिला माहिती आहे ह्या दोन्ही पण गोष्टी खायच्याच आहेत. त्यामुळे मग मी म्हटलं नाही, हे देवांसाठीचं सोप असतं. तर मग तेव्हा ती थोडंसं शांत बसली आणि म्हटली की मी पण त्यांना आंघोळ घालते. तर अशा प्रकारे मग इथे दोघी मिळून आम्ही देवांची पूजा करत आहोत. आपलं देवघर छोटं असो मोठं असो, पण आपण जर त्यांची मनातून पूजा करत असू ना तर खरंच खूप चांगलं असतं ते आपल्यासाठी. आणि देवघर केवढं आहे, आपल्याकडे देव किती आहेत हे महत्त्वाचं नसून आपण त्यांची पूजा कसे करतो, त्यांना मनोभावे कसं आपलं श्रद्धास्थान मानतो, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची असते. आणि रोजच्या रोज पूजा करून जेव्हा आपण घरामध्ये राहतो तर खूप मनाला एक वेगळीच प्रसन्नता वाटते. तर अशा पद्धतीने आता आमचं सगळं देवांची आंघोळ घातलेली आहे. आणि आता मी छान एक नवीनच रुमाल काढला आणि त्यानेच मी आता पुसून घेत आहे देव स्वच्छ आणि देवाऱ्यामध्ये ठेवत आहे. फोटोंचं वगैरे पण माझं पुसून झालं होतं, त्यांना पण मांडून ठेवलं होतं. तर माझ्याकडे एक चार पाच मूर्ती आहेत आणि तीन फोटो आहेत. तीन फोटोंमध्ये तुम्हाला जसं की दिसत असेल एक स्वामी समर्थांचा फोटो आहे जो की मी वरती ठेवला आहे, कारण देवघर जसे की छोटं आहे त्यामध्ये सगळे फोटो आणि देव बसत नाहीत, म्हणून मग तो मी फोटो वरती ठेवला. आणि एक लक्ष्मी माता आहे आणि त्यानंतर एक सरस्वती आहे, जी की आम्ही बासरला गेलो होतो. बासरला एक मोठं सरस्वतीचं मंदिर आहे, तर तिथून आम्ही ती सरस्वतीची छोटीशी फ्रेम आणली आहे आणि तिथे भरपूर मूर्ती पण होत्या, पण काही मूर्ती अशा फुटण्यासारख्या होत्या म्हणून नको म्हटलं, कारण माझं देवघर जे आहे ते खालीच असतं आणि ती कधी कधी मग टिया हात लावते त्यांना. तिला सांगितलं तरी तेवढं समजत नाही. तिला वाटतं की या खेळायच्याच गोष्टी आहेत म्हणून ती कधीतरी असं करत असते, पण आता तेवढं जास्त करत नाही म्हणून मी घेताना फोटोज घ्यायचं ठरवलं, मूर्ती नको म्हटलं. आणि परत अजून माझं चालूच आहे ती फळी ॲडजस्ट करणं की कसं ठेवायचं काय ठेवायचं, कारण थोडंसं मोठं झालं पाहिजे म्हणून या सगळ्या गोष्टी चालू होत्या. आणि फायनली म्हणजे तयार झालं मला जसं पाहिजे तसं आणि दोन्ही पण फळी व्यवस्थित बसल्या. आणि हे जे आहे तर हे मी असं लोटस बनवलं होतं स्पूनचं, तर ते पण मी इथेच ठेवत असते. त्याच्यावरती कधी कधी जो आपला लायटिंगचा दिवा असतो तर तो लावत असते मी. आणि तर इथं पण ते ठेवल्यामुळे दिसायला पण छान दिसतं आणि ते व्यवस्थित सेफली राहतं. त्यानंतर जो त्रिशूळ बनवला होता तर तो पण इथेच ठेवलेला आहे. म्हणजे ज्या देवाशी रिलेटेड काही गोष्टी आहेत माझ्या सगळ्या, त्या बऱ्यापैकी ते इथेच ठेवत असते. तर अशा प्रकारे फायनली आता म्हणजे देवपूजा झालेली आहे आणि आता देवाला कुंकू वगैरे लावून म्हणजे गंध लावून मी आता फुलं वगैरे वाहणार आहे. तर हे बाकीचं सगळं ॲडजस्ट करायचं होतं, त्यामुळे दिवासुद्धा लावला नव्हता, पण आता दिवा अगरबत्ती सगळंच मी लावून घेतले आणि बाकीची पण आता राहिलेली जी काही पूजा आहे तर ती मी इथे पूजा करत आहे. तर पहिलं जी फळी होती तर ती हालत होती आणि त्यामुळे मी छोटीशी समई जी ठेवली आहे तर ती पडायची भीती वाटत होती, तर त्यामुळे आता मी व्यवस्थित फळी लावून घेतली आणि छान पद्धतीने असं केले. तर आता स्वामी समर्थांना इथे अष्टगंध वगैरे लावून घेते. छान पद्धतीने आता पूजा झालेली आहे. माझ्याकडे फुलं पण आणली होती, तर फुलं कधी कधी आणलेली असतात, तर मग तीच मी चार पाच दिवस फुलं वापरते. रोज रोज काही आम्ही फुले आणत नाही, तर तीच फुलं आता मी इथे देवांना सुद्धा वाहून घेणार आहे. आणि पूर्ण पूजा झाल्यानंतर मी पूजा पण तुमच्यासोबत शेअर करेन की माझं छोटंसं देवघर, माझे छोटेसे देव कसे दिसत आहेत, किती सुंदर त्यांना मी सजवलेलं आहे आणि खूप छान अशी त्यांची आज मनोभावे मी पूजा केलेली आहे. I hope तुम्हालाही नक्कीच आवडेल आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. म्हणजे असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल आणि तुम्हालासुद्धा व्हिडिओचा आनंद घेता येईल. फायनली माझी पूजा झालेली आहे आणि आता मी कशी पूजा केली आणि पूजेचा लुक कसा आहे ते तुमच्यासोबत शेअर करते.
हात जोडा.
One, two, three, start.
हम्म.
एक.
शुभं करोती.
शुभवती शुभतलती कैलमन अलगान धनासपता सीता बिनी विनाशना दीपज्योती नमस्ते दिवा दिवा दीपत्का कानी कुंडू मोती हा दिवोपर नमस्ते दिवा देवा पूजे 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 तुळशी पचे माझा नमस्कार सभा.
नमस्कार करायचे बाप्पाचा. Good girl.
आता तुम्हाला.